अबोलीच्या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत. तिच्या अंगावरती खूपच जास्त वाढ झालेल्या असतात, पण इथे चाळीमध्ये आल्यानंतर सगळेजण तिच्यासाठी प्रार्थना करत असतात की लवकरात लवकर समृद्धी सापडायला हवी, परत यायला हवी. आणि येथे समृद्धीने धाडस दाखवलेलं असतं. तिच्या सिरियल आपल्या आईच्या जवळ आलेली असते. ती याच्या अंगणामध्ये आल्यानंतर आई अशी हाक मारते आणि चक्कर येऊन खाली पडते. तेव्हा सगळे चाळकरी तिच्याजवळ धावत पळत जातात आणि समृद्धी काय झालं, आग डोळे उघड असं तिला सांगत असतात. पण समृद्धी पूर्णपणे बेशुद्ध झालेली असते. पण इथे समृद्धी परत आल्यानंतर चाळकर यांना खूपच जास्त आनंद झालेला असतो. तेव्हा आपली कृष्णा सांगते की ॲम्ब्युलन्सला फोन कर. तेव्हा क्रिसमसला फोन करतोय आणि तो लगेचच फोन करतो. तर इकडे असतो आणि साडीच्या बाहेरून तो आतमध्ये वाकून ठोकून बघत असतो इथे काय करतोयस. तेव्हा स्वराज राघूला बघून खूपच जास्त पसरतो. तेव्हा राघोबांचे स्वराज, पण तू काल येणार होतास ना, तू का नाही आलास, मी तर तुझी वाट बघत होते. तेव्हा स्वराज म्हणतो काल नाही आलो ना म्हणून आज आलो तुला भेटायला. स्वराज नको गोणीचे राघवू खूपच जास्त आनंदित झालेली असते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये आता समृद्धीला आणलेला असता समृद्धीची आई खूपच जास्त रडत असते. आपल्या मुलीच्या अवस्था बघून त्यांना फारच वाईट वाटले नसतं तरी ते प्रेक्षकांना आता समृद्धी कशीबशी स्वतः हिंमत करून सुटून येते.